Geo Marathi, ते धडक ते धडक.
ज्या ताकदीने दोन्ही पडळकर बंधूंनी जी वेगाने कामं केली ती त्याच ताकदीने ज्या त्याच वेगाने मी सुद्धा काम करणार आहे. पण माझ्या मिस्टरांचं पहिलं वाक्य हे होतं की जसं तू फॅमिलीला मुलांना वेळ देते, आम्हाला जसं तू सावरलंय तशी तुझी जनता ही तुझी आहे. निस्वार्थी भावनेनं आपण कसं स्वार्थ न ठेवता मनात आपल्या फॅमिलीशी एकनिष्ठ असतो, तसंच निस्वार्थी भावनेने एकनिष्ठेने आपल्या जनतेशी राहिलं पाहिजे, हे माझ्या पतीचं पहिलं वाक्य होतं. सकाळी साडेसात वाजता बाहेर पडते आणि वाड्या वस्तीवनी माझ्या ग्रामीण भागातल्या मायमावल्या असतील, रानात कामं करणाऱ्या असतील, सगळ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी मी ही प्रवास चालू केलेला आहे.
नमस्कार, जिओ मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद निवडणुकीत सांगली जिल्ह्यामधून हाय व्होल्टेज निवडणूक म्हणून निंबवडे जिल्हा परिषद गटाकडे पाहिले जाते. या गटामध्ये भाजपचे फायर ब्रँड नेते आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वहिनी आणि माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्या पत्नी माधवीकाकी पडळकर मैदानामध्ये आहेत आणि त्यांच्या विरोधात I R S Sachin Mote यांच्या पत्नी विद्या मोटे मैदानामध्ये आहेत. याच अनुषंगाने निंबवडे जिल्हा परिषद गटामध्ये राजकीय परिस्थिती काय आहे याबाबत आपण आज चर्चा करणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत निंबवडे जिल्हा परिषद गटामधील भाजपच्या उमेदवार माधवीकाकी ब्रह्मानंद पडळकर. माधवीकाकी, जिओ मराठीमध्ये तुमचं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
माधवीताई, मला पहिलाच प्रश्न तुम्हाला हा विचारायचा आहे की निंबवडे गटामध्ये तुमच्या विरोधात एक उच्चपदस्थ अधिकाऱ्याची पत्नी मैदानामध्ये आहे, मग तुम्ही या लढतीकडे कसं पाहताय?
मी सौ माधवी ब्रह्मानंद पडळकर, लिंबोडे गटातून जिल्हा परिषदेसाठी माझी निवडणूक ही जनतेने हातात घेतलेली आहे. कारण पण तसंच आहे, कारण की पडळकर साहेबांचा आजपर्यंत दोन हजार सहापासून दोन्ही पडळकर बंधूंचा संघर्ष अख्ख्या जनतेने बघितलेला आहे. त्याच्यामुळं सगळ्या ज्येष्ठ नागरिक असतील, युवक असतील, माता बहिणी असतील, वडीलधारी मंडळी असतील, सगळ्यांनी हातात घेतलेली ही निवडणूक आहे. माझ्या मणिधिनीसुद्धा नस न नसताना आज मला सक्षम खरं म्हणजे केलेलं आहे, ते मजबूत माझा पाया केलेला आहे, मला सक्षम केलेलं आहे, ते सगळं श्रेय जनतेला जातं आहे. जनतेची मी आभारी आहे.
माधवीताई, आपण एक गृहिणी आहात, मग समाजकार्याच्या माध्यमातून आपण तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने सक्रिय आहात, मग अचानकच तुम्ही निवडणूक लढवण्याचा निर्णय का घेतला?
हो, मी एक गृहिणी आहे. प्रथमतः माझे पती, माझे दीर राजकारणात दोन हजार सहापासून आहेत. त्यांचा संघर्ष, त्यांची वाटचाल मी दोन हजार सहापासून पाहत आलेली आहे. लोकांचीच मागणी होत गेली की पडळकर साहेबांनी सक्षम प लोकांना वाटतं की सक्षम असणारं हे नेतृत्व म्हणजे पडळकर दोन्ही बंधू, ते जे करू शकतात ब त्याच्यामुळे त्यांच्यावरती ठाम विश्वास असल्यामुळे माझी उमेदवारी जनतेने समोर आणलेली आहे.
निंबवडे जिल्हा परिषद गटात आपण निवडणूक लढवत आहात, निवडणुकीला सामोरे जाताना आपलं विकासाचं व्हिजन काय असणार आहे?
शिक्षण, आरोग्य, रस्ते, सर्व विकासाची कामं साहेबांच्या माध्यमातून, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून ताकदीने करणार आहे.
माधवीताई, अल्पावधीतच सांगली जिल्ह्यामध्ये एक धडाडीच्या नेत्या म्हणून आपली वेगळी ओळख निर्माण झालेली आहे. राजकारणामध्ये तुम्ही आत्ता सक्रिय झालेला आहात. निवडणुकीनंतर तुम्ही महिला आणि मुलींच्यासाठी अशा वेगळ्या काही योजना राबवणार का, की तुम्ही त्यांच्यासाठी काय वेगळं काम करणार?
माझ्या माता बहिणींसाठी पडळकर साहेबांचं एक टार्गेट आहे. जी एस डब्ल्यूच्या माध्यमातून जे माझ्या माता बहिणी रानात उन्हात राबतात त्यांच्यासाठी एक व्यवसाय, असंख्य महिलांसाठी, हजारो महिलांसाठी जेणेकरून फॅनखाली ए सीखाली काम भेटेल असा एक उद्योग आम्ही काढणार आहे.
माधवीताई, निंबवडे जिल्हा परिषद गटाची निवडणूक ही लक्षवेधी आहे. मग या निवडणुकीमध्ये प्रचार करत असताना तुम्ही घर टू घर सध्या फिरत आहात. मग प्रचार करत असताना तुम्हाला असे काही अनुभव आले का प्रचारादरम्यान की जे तुमच्या लक्षात राहतील?
हो, आले की असंख्य अनुभव आले. प्रथमतः पहिल्यांदाच मी पहिलं पाऊल समाज समाजसेविका म्हणून शेना मी प्रथमतः पहिलं पाऊल माझं टाकलं आणि घर टू घर जाण्याचं मला भाग्य मिळालं. ज्या त्या घरात जाते तिथं मला रिस्पेक्ट चांगला मिळतो. एक मुलगी म्हणून शेना माझ्याकडे बघितलं जातं, एक बहीण म्हणून माझ्याकडे बघितलं जातं. मी एक संघर्षशील मुलगी आहे. माहेरी पण संघर्ष केलेला आहे, सासरीही खूप संघर्ष आमच्या माथ्याला टिपलेला होता. त्याच्यामुळं घर टू घर जाऊन शिना सगळ्यांशी बोलते प्रेमाने, सगळ्यांशी माझ्यात जी आहे ती मी दाखवते. राजकारणापुरतं हे नाही, माझा स्वभावच मुळात आहे प्रत्येकाशी आपुलकीनं बोलणं, प्रत्येकात इन्व्हॉल्व होणं, प्रत्येकाच्या विचारपूस करणं खूप छान वाटतं.
म्हणजे तुम्हाला आपुलकी वाटते लोक?
आपुलकी वाटते, फार आपुलकी वाटते. अजून काम करण्याची मला बळ त्यांच्या त्यांच्यात गेले की मला काम करायचं बळ मिळतं.
माधवीताई, ग्रामीण भागामधील आरोग्य, शिक्षण म्हणजे या अजूनही समस्या आहेत, मग या सोडवण्यासाठी तुम्ही काय काम कराल?
आरोग्याच्या विषयी असू द्या, शिक्षणाच्या विषयी असू द्या, आमदार साहेबांच्या माध्यमातून बरीचशी अशी कामं झालेली आहेत आणि त्या ताकदीने पुढे सुद्धा क करणार आहोत.
आटपाडी तालुक्यामध्ये पाणी आल्यामुळे शेतकऱ्यांचा विकास होत आहे, झालेला आहे. मग तुम्ही शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास आणखीन व्हावा ह्यासाठी कोणत्या योजना राबवणार आहात का?
आज मी प्रथमच बनपुरी गावामध्ये गेले तर तर आमदार साहेबांविषयी भरपूर शेतकरी लोक भरपूर प्रेमाने उत्साहाने बोलत होते. मग आपल्या गावगाड्यातली लोक ऊस तोडी कामगार बाहेरगावी जात होते जगण्यासाठी, पण टेंभूच्या माध्यमातून पडळकर साहेबांच्या माध्यमातून टेंभूचं पाणी आल्यामुळं शेतकरी रोग शेतकरी वर्ग फार खुश आहे.
शेवटचा प्रश्न ताई, निंबवडे जिल्हा परिषद गटातील जनतेला तुम्ही काय आवाहन कराल?
आजपर्यंत पडळकर दोन्ही बंधूंच्या संघर्षाच्या काळात ह्या तमाम मायबाप जनतेने साथ मोलाची दिलेली आहे. मी लिंबोडे गटातून जिल्हा परिषदेसाठी माझा माझा अर्ज भरण्यात आला आहे, तरी तमाम जनतेने एक मुलगी म्हणून शिना मला साथ द्यावी आणि मी खुश खुश नशीबवान आहे की जनतेसाठी मला काम करायची एक समाजसेविका म्हणून शिना एक संधी मिळत आहे, तर शंभर टक्के ते करत राहीन.
माधवीताई, तुम्ही वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
Geo Marathi, ते धडक ते धडक.